मसाला भरलेली कारले.
मी इथे कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याला मधनं कट मारून मी त्यातल्या बिया काढल्या आणि एका साईडला चिंच घेतली आहे मी. अशा पद्धतीने मी सर्व कारली कट करून मधल्या बिया काढून घेणार आहे आणि त्यानंतर चिंच आणि कारली एकत्र मी उकळवणार आहे हळद लावून. इथे मी हळद घेतली, कट केलेल्या कारल्यांमध्ये ती हळद मी छान लावते. हळद आणि मीठ आहे हा, दोघं मिक्स केलंय मी आणि ते कारल्यांमध्ये मी कट केलेल्या अशी छान व्यवस्थित भरतीये. त्यानंतर मग मी हे चिंचेच्या पाण्यामध्ये मी उकळून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व कारल्यांना हळद लावली, चिंच टाकली पाण्यामध्ये आणि मी ती आता कारली उकळायला टाकणार आहे त्या पाण्यामध्ये टाकून. आणि इकडे एका साईडला मी मसाला तयार करते. कारले उकळून झालेली आहे. मी इथे आता शेंगदाणे घेतले, तीळ घेतली, हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा आणि खोबरं. आता मी काय करणार आहे, हिरवी मिरची, लसूण आणि आलं वेगळं करणार आहे, तीळ, शेंगदाणे आणि खोबरं हे वेगळं दळायचं आणि त्यात पाणी नाही टाकायचंय, पाणी अजिबात टाकायचं नाही. इथे मी खोबरं आणि तीळ आणि शेंगदाणे दळून घेतले. आता त्यामध्ये मी आहे ना सर्व मसाले टाकणार आहे. हळद टाकली आहे, लाल तिखट टाकले, मी हा तयार केलेला कांदा लसूण मसाला टाकला त्यामध्ये. त्यानंतर मीठ अगदी कमी टाकले मी, कारण आधी कारल्यांना हळद आणि मीठ लावून उकळवलं होतं आणि वाटलेली हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट ते टाकलेलं आहे आणि कोथिंबीर टाकली आहे. आणि आता ह्यावर मी थोडंसं तेल टाकणार आहे, कारण आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. आणि थोडं लिंबू पिळलंय मी त्यावर, कारण आपल्याला हे कारल्याला स्टफिंग करायचं होतं ना, म्हणून मग मी काय केलं, त्याच्यात अजिबात पाणी वापरलेलं नाहीये. बघू शकता तुम्ही इथे मी पाणी न वापरता तो अशा पद्धतीने शेंगदाणे आणि खोबरं, तीळ हे भाजून दळून घेतलेलं होतं. आता मी छान मिक्स करते आणि ते कारल्यामध्ये मी स्टफिंग करणार आहे. मी ते सर्व व्यवस्थित मिक्स करते आणि आता ते कारल्यामध्ये स्टफिंग करणार आहे. कारले खाणं अतिशय चांगलं आहे. कारले हे सर्वात जास्त तर मधुमेह रुग्णांसाठी अतिशय फायदेशीर आहे. कारले नैसर्गिकरित्या रक्त शुद्ध करण्याचे कार्य करत असते, त्यामुळे कारले खाणं अतिशय चांगलं आहे. आणि खास करून मधुमेह रोग्यांनी तर मी तर म्हणते दिवसातला एकदा तरी खायलाच हवं. अशा पद्धतीने मी स्टफिंग करते वाटलेला मसाला तो त्यामध्ये.
इथे मी सर्व कारल्यांना स्टफिंग करून घेणार आहे मसाले यामध्ये. आणि तुम्ही म्हणाला ते ही कारली अगदी एवढी छोटी कशी? सर्वात अगोदर तर मी तुम्हाला सांगते, मी एक कारल्याचं बी टाकलं, त्याला छान तो वेल झालाय, त्या वेलला ही कारली आली आणि मला आहे ना थांबवलं नाही की चला बा ते आणखी मोठी होऊ द्यावी, मग मी तोडली ती. कसं असं माहितीये का, आपल्या हाताने जेव्हा आपण एखादं झाड लावणार आहोत, त्याला फळ येणार किंवा फूल येणार, तो आनंद खूप वेगळा असतो. इथे मी आता भाजी करायला घेतेय. कढईमध्ये तेल टाकलेले मी, त्यामध्ये मोहरी टाकली, जिरं टाकतेय. जिरं टाकले मी यामध्ये. आता कढीपत्त्याची पानं टाकली आहे त्याच्यामध्ये, कांदा टाकलाय आणि यामध्ये आता वाटलेलं लसूण, आलं आणि हिरवी मिरची ही पेस्ट आहे ते टाकते आणि हे आता मी परतवून घेणार आहे. हलकं गुलाबीचं परतलं की मग त्यामध्ये मसाला टाकणार आहे. आणि मसाला मी वाटणमध्ये टाकलेला होता स्टफिंगमध्ये, म्हणून जरा इथे कमी टाकते. आणि मीठ पण नाही, कारण की मीठ हे कारले उकळताना पण टाकलं आणि स्टफिंग भरताना पण टाकलंय. इथे मी कमी प्रमाणात टाकलं. आणि मी जेव्हा साईडला एक थोडंसं जे शेंगदाणे आणि खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं ना, पाणी न टाकता, ते मी थोडं साईडला काढून ठेवलेलं होतं, ते मी याच्यात टाकले आणि आता मी हे परतवून घेतलेले आहे. असं छान असं परतवून घेतलंय मी इथे. आणि आता याच्यामध्ये मी स्टफिंग केलेले कारली ही ठेवतीये. पाणी मी टाकलेलं नाही अजून, बघितलं ना. आणि मी पुन्हा आता आहे ना जो साईडला मसाला मी काढला होता ना शेंगदाणे खोबऱ्याचा, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि ते थोडं मिक्स केलं आणि आता मी हे त्या कारल्यांवरती सोडून देणार आहे. आणि यावर आता मी कोथिंबीर टाकली आहे थोडीशी. आणि मी हे वाफेवरतीच हे कारले मी करून घेणार, कारण आपण कारली आधीच उकळवली चिंचेच्या पाण्यामध्ये, त्यामुळे काही इतकं त्याला वेळ लागणार नाही. एक वाफ काढून घ्यायची आपण. मी आता हे वाफेला ठेवून देणार आहे. आणि आता इकडे मी एका साईडला आहे ना कारले ठेवले आणि एका साईडला मी दुसरी भाजी करते, शेपूची भाजी होती ती आणि भिजवलेली मुगाची डाळ होती. इथे कारले बघा झालेले, वाफवले, पाणी अजिबात टाकलेलं नव्हतं, अगदी थोडंसं पाणी टाकलेलं होतं मी ते मसाला मिक्स करून. आता मी इकडे शेपूची भाजी टाकते, कढई टाकली, जिरे टाकले त्याच्यामध्ये आणि हिरवी मिरची टाकली आहे.
मी ना फेसबुकला आणि इन्स्टाला शेपूची फळं हे एक रेसिपी टाकलेली आहे, बघा खूप छान लागतात शेपूची फळं. त्यानंतर मी याच्यामध्ये ना लसूण कट केलेला टाकला आणि एक छोटा टमाटा होता तो टाकलाय. थोडी टेस्ट वेगळी येते. आणि शेपूची भाजी तुरीच्या डाळीमध्ये पण छान लागते. मी इथे मुगाच्या डाळीत आता सध्या करते. त्याच्यामध्ये मी किंचितशी हळद टाकली आहे, अगदी कमी टाकली आहे, जास्त नाही टाकली, कारण मला एक शेपूचा रंग आणि मुगाच्या डाळीचा एक त्याच्यामध्ये जो रंग आहे खूप छान दिसते मग ती शेपूची भाजी. जास्त हळद नाही टाकली. आधी मी शेपू टाकून परतून घेणार आहे, मग आता मी त्याच्यानंतर मुगाची डाळ टाकली आहे. आणि मीठ याच्यामध्ये मी टाकलेलं नव्हतं आधीच, कारण कसं आहे शेपूची भाजी थोडी दबल्या गेली ना छान वाफेनी, त्याच्यानंतर मग मीठ टाकणार मी. छान अशी शेपूची भाजी मी वाफवून घेतली होती. कारले पण तयार झालेली आहे. इकडे शेपूची भाजी पण तयार झाली. अशा पद्धतीने शेपूची भाजी आणि भरलेली मसाला कारले तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर KUNIKA'S KITCHENला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.